राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 4390 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूरमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 370 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 8523 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 6246 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा 180 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला सातारा बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, की ते ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झाली बघा 8157 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 2100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे येवला. आवक झाली बघा 4000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती जी काय आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर. आवक झाली बघा 2801 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पारनेरमध्ये 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पारनेरमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी भुसावळ जळगाव. आवक झाली बघा 48 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय भुसावळ बाजार समितीमध्ये कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल.